कुर्ती आणि बॉटम मिळून जातात, पण त्यावर मॅचिंग साठी आपल्याला लागत असतो दुपट्टा, म्हणजे की ओढणीचं कलेक्शन. मग आपल्याला खूप टेन्शन येतं, मॅचिंग परफेक्ट मिळत नाही. आणि तुम्ही बॅक साईडला सुद्धा बघू शकता, लग्नाच्या हिशोबाने सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जे आहे दुपट्ट्याचं कलेक्शन मिळत असतं. पण जर तुम्हाला टेन्शन आलं असेल की नेमकं दुपट्टा शोधायचा कुठं की जेणेकरून आम्हाला स्वस्तात मिळेल, तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, कारण या ठिकाणी फक्त 23 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन मिळत असतं. आता तुमचं टेन्शन संपणार आहे. कसं की या ठिकाणी तुम्हाला मॅचिंग परफेक्ट मिळून जातं. दुपट्ट्याचं तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर लेंथ पण प्रॉपर येणार आहे, प्रिंटेड मध्ये आहे. कसं असतं ना, गावाकडच्या महिला शेतात जातात तरी त्या स्टोल असं ओढून घेऊन जातात आपल्या डोक्यावर, तर तुम्हाला असं स्टोलचं कॉन्सेप्ट आहे ते सुद्धा मिळणार आहे. आणि या ठिकाणी खूपच स्वस्त, म्हणजे की खूप स्वस्त होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन मिळून जात असतं. त्यामध्ये मल्टी कलरचा तुम्ही बघू शकता, ऑरेंज आहे, ग्रीन आहे, त्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मध्ये हा दुपट्टा मिळून जाणार आहे. आणि काय असणार आहे, मॅचिंग साठी तुम्ही कुठलाही दुपट्टा घेतला तरी यामध्ये मॅच होत असतो. आणि मेन तर म्हणजे Ajmera Fashion जर तुम्हाला असं म्हणतं की व्यवसाय जर करायचा असेल तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी दुपट्ट्याचं कलेक्शन सुद्धा बेस्ट आहे, कारण 99% जे लोक आहेत त्यांनी साड्यांचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे. जर तुम्ही दुपट्ट्याचं केलं, काहीतरी वेगळं करा, वेगळं करतो तेव्हा लोकांचं आपल्याचकडे लक्ष असतं. कारण कसं असतं ना, वेगळं आणि काहीतरी युनिक आपण जर झालो तर आपल्याला लोक म्हणतात की अरे वा, काय जबरदस्त आहे ती व्यक्ती. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला इथे आहे स्टोलचं कलेक्शन, जे म्हणजे की व्हाईट आणि मल्टी कलरचं प्रिंट मिळून जाणार आहे. मोस्टली आता उन्हाळा येणार आहे तर उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त हे कलेक्शन जास्त डिमांड करणार आहेत महिला, कारण स्टोल असे असतात की 180, 200, 250 रुपये लास्ट या रेंजमध्ये सुद्धा विकले जातात. आता तुम्ही याचं जळगावचं धुळ्याचं तापमान जर बघायला गेले तर त्या ठिकाणी एवढं तापमान वाढलेलं असतं की एक पण महिला विदाऊट फेस कव्हर केलेली बाहेर पडलेली नसते, कारण एवढं ऊन असतं, एवढी धूळ उडते. तर जास्तीत जास्त अशा ठिकाणी स्टोलचा व्यवसाय जर केला तर बेस्ट आणि बेस्ट असतं. कारण की आपण काय म्हणतो की महिलांना प्रत्येकाला आपले स्वतःचं सेफ्टी आहे, त्या हिशोबाने महिला आपला फेस कव्हर करण्यासाठी स्टोलचा जास्त उपयोग करत असतात. तर या ठिकाणी तुम्हाला स्टोलमध्ये पण वेगवेगळी व्हरायटीज मिळते. आता स्पेशल व्हाईट मध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता, ही व्हरायटीज वेगळी आहे, जी आपण पहिली बघितली ती वेगळी आहे आणि ही दुसरी बघत आहात तुम्ही, यामध्ये तुम्हाला जे आहे पायपिंगचा खूप छानपैकी कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि मुलींना महिलांना वेगवेगळे कॉन्सेप्ट लागतच असतात. आणि तुम्ही जर व्यवसाय स्टार्ट केला तर या ठिकाणी तुम्हाला होलसेल म्हणजे की स्वस्तात असे कलेक्शन मिळून जाणार आहे. आता व्हाईट आणि ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही हा दुपट्टा नाही, हा स्टोल असणार आहे. स्टोल खूप छान आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे, कलर प्रिंटची फुल गॅरंटी असणार आहे. असं तुम्ही कस्टमरला देणार तेव्हा कस्टमरला सुद्धा तुम्ही सांगून देऊ शकता. या ठिकाणी बल्क वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे. बल्क म्हणजे बऱ्याच लोकांना समजत नाही, बंच मी तुम्हाला दाखवते. आपण आपल्या गावठाळ भाषेमध्ये म्हणतो की बंडल है ना, तर बंडल तुम्हाला या ठिकाणी असं पूर्ण घ्यावं लागणार आहे. आणि याच्यामध्ये खूप सुंदर गोष्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रिंट वेगळ्या आहेत, बघू शकता प्रिंट तुम्हाला सर्व वेगवेगळे मिळणार आहे. म्हणजे की कुठलाही तुम्ही याचा बेस्ट एक ऑप्शन माझ्या डोक्यात आला की तुम्ही सेल सुद्धा लावू शकता, म्हणजे वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल करू शकता. 150, 200, 250 वेगवेगळ्या प्राइस लावून तुम्ही सेल करू शकता हे स्टोर, कारण की हे डिमांडेड कलेक्शन आहे. नक्कीच हे डिमांडेड कलेक्शन घेण्यासाठी विजिट करा अजमेरा फॅशनला. होलसेल मध्ये सर्व कलेक्शन मिळतात, बल्क वाईज घ्यायचे तुम्ही बघू शकता. पॅकेजिंग पण तुम्हाला खूप सुंदर दिली जाते, जेणेकरून पॅकेजिंग नंतर तुम्हाला जर समजा तुमचे दुपट्टे विकले गेले तर ती पिशवी सुद्धा तुम्हाला कामात येत असते. एकदा भेट द्या, नसेल घरी म्हणजे तुम्हाला जर पॉसिबल नसेल होत तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. होलसेल मध्ये दुपट्ट्याचे कलेक्शन मिळतात मंडळी. 25,000 लावायचे दुपट्ट्याचं तर मोठं पार्सल बनून जाईल. तर नक्कीच एकदा भेट द्या, नसेल शक्य ते व्हिडिओ कॉलने मागवायचं तर ऑप्शन आहेच. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.